नमस्कार, मी ॲडव्होकेट संतोष बाराते, Agronest संचालक मानवत. आज आम्ही श्री श्यामभाऊ घांडगे पात्रगव्हाण यांच्या इथं आलो आहोत. यांनी ॲग्रोनेटच्या माध्यमातून ऊस व्यवस्थापन केलं होतं, त्याचा रिझल्ट घेण्यासाठी आलो आहोत. 6 महिन्याचा ऊस आहे, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ की काय परिस्थिती ऊसाची. तर आपलं नाव सांगा.
माझं नाव श्याम जनार्दन घांडगे, राहणार पात्रगावन, बुद्रुक, तालुका पाथरी, जिल्हा परभणी.
बरं, आपण जे ॲग्रोनेटच्या माध्यमातून ऊस व्यवस्थापन केलं होतं, तर आतापर्यंत या ऊसाला काय काय केलं आणि किती महिने झाले?
आतापर्यंत ऊसाला ड्रिचिंग फवारणी केलेली आहे.
अच्छा.
तर ॲग्रोनेस्टच्या माध्यमातून पूर्ण या ऊसाला व्यवस्थापन केलं नाही.
खत वगैरे काही वापरलेलं नाही?
खत फक्त एकच टाकला, ते पण साधा टाकलाय, शिल्लक होता म्हणून टाकला ते.
अच्छा, बाकी मग ॲग्रोनेटच्या माध्यमातूनच सगळं केलेलं आहे.
बाकी पूर्ण ॲग्रोनेस्टच्या माध्यमातूनच केलं.
तर आज ऊसाची परिस्थिती काय आहे? एका याला बेट की एका बेटाला किती फुटवे आहेत मोजून दाखवा शेतकऱ्याला, मोजूनच दाखवा ना.
आज एका बेटाला जवळपास 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14, जवळपास 15 फुटवे आहेत एका एकाला.
15. बरं, हा तर हे 15ला 15 फुटवे तुम्हाला सेम आहेत का लहान मोठे दिसायलेत?
हो, पूर्ण सारखे आहेत 15ला 15.
अच्छा, आणि याला पेरेची संख्या किती आहे?
आणि पेऱ्याची संख्या 15 कांड्यावर पूर्ण सगळे सेम आहेत.
अच्छा, पेऱ्याची संख्या 15 आहे आणि जवळपास 15 फुटवे आहेत.
15 फुटवे आहेत एका एकाला.
तर मित्रो, जोपर्यंत फुटव्याची संख्या सेम राहत नाही तोपर्यंत ॲव्हरेज निघत नाही.
हो
आज तुम्ही बघू शकतात एका बेटाला इथं 15 ऊस एक समान आहेत आणि सदरील शेतकऱ्यांना फक्त एक खताचा डोस त्यांना आम्ही म्हणलो होतो देऊ नका, पण त्यांच्यापाशी शिल्लक होता तो त्यांनी टाकलेला आहे.
हो
आणि आम्ही तर कुठला खत सांगतच नाहीत, तुम्हाला अगोदर पण आम्ही सांगितलं होतं.
हो.
तरी पण आज या ऊसाची परिस्थिती आपण बघू शकतात. आज 15ला 15 फुटवे तुम्ही बघू शकतात, जवळपास 15 16 15 16च्या वर कांडे ह्या याला येतात आणि ऊसाला फक्त 6 महिने झालेले आहेत.
<clears throat> 6 महिने झाले.
तर ॲग्रोनेटच्या माध्यमातून जी किट केली शेतकऱ्याला काय सांगतात तुम्ही?
शेतकऱ्याला मी सांगू इच्छितो की ॲग्रोनेस्टच्या माध्यमातून किट वापर करावी आणि अगोदर माझा रिझल्ट बघावा आणि त्याच्यानंतर गावातील शेतकऱ्यांनी किट वापरावी.
तर मित्र, हां बोला बोला.
कारण की पुन्हा शेतकऱ्याला जर आपण जास्त फोर्स केला तर त्याला वाटतं याच्यात काहीतरी याचा फायदा आहे. त्याच्यामुळे अगोदर माझा येऊन रिझल्ट बघा आणि त्याच्यानंतर किट वापरा.
तर मित्र, ह्या परिसरात शेतीतज्ञ म्हणून प्रसिद्ध असलेले, ज्यांनी आपले 20 ते 25 वर्षे ह्या शेती क्षेत्रामध्ये योगदान दिलेले शेती शाळा घेऊन, असे श्री सभापती थोरात साहेब आमच्यासोबत आहेत. आणि त्यांनी वारंवार तुम्हाला सांगितलं की यांनी प्रवृत्त केले, यांचं हे जमेची बाजू ही आहे ह्या भागामध्ये काम करत असताना की थोरात साहेबांना अगोदरच ग्राउंड पिच तयार केलेलं आहे आणि शेतकऱ्याला हे सांगण्यात ते यशस्वी ठरत आहेत की बाबा तुम्ही रासायनिक खत वापरू नका, कारण की रासायनिक खत तुम्ही वापरतात तर त्याचा रिझल्ट किती यायला आहे, आपण खर्च किती करायलो, तो लागू होतो का नाही, याचं त्यांनी सर्व शेतकऱ्याला योग्य मार्गदर्शन केल्यामुळं आम्हाला काम करायला फार सोपं जात आहे आणि शेतकरी आता रासायनिक खतापासून प्रवृत्त होत आहे.
हो.
आपला सर्वांचा या थोरात साहेबाचा, आमचा व शासनाचा सर्वांचा एकच उद्देश आहे की आपण जे खर्च करतो त्या खर्चाचं कुठंतरी ताळेबंद लागलं पाहिजे आणि आपण जे खत टाकतो, औषध टाकतो, तर त्याचा उपयोग किती झाला पाहिजे हे शेतकऱ्याला कळालं पाहिजे. मित्रो, आज आपण जे खत टाकतो त्याच्यात 10 ते 15% सुद्धा खत लागू होईना झालं, विनाकारण पैसे जायले. आपण बघू शकतो तर 15-15 फुटवे असताना देखील आज ह्या प्लॉटला 6 महिने झाले तर आणि 15 16 काय 16 17 पस्तोर कांड्याची संख्या आहे आणि याचा ॲव्हरेज माझ्या माहितीप्रमाणे 80 टनाच्या खाली येणार नाही. आणि सदरील शेतकऱ्याने तर आम्हाला 65-60च अपेक्षा केली, पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, ह्या आम्ही जिथं बी जाऊ त्या शेतकऱ्याचा नंबर देतो, याच्यासाठी देतो की प्रामाणिकता राहायला पाहिजे. आणि तुम्हाला इथं जर यायचं तर भेट द्यायची तर शेतकरी तुम्हाला कधी अवेलेबल होईल, आपला नंबर सांगा.
माझा नंबर 9657737218.
परत एकदा सांगा.
9657737218.
तर ह्या नंबरला फोन करून तुम्ही शेतकऱ्याशी संपर्क करू शकतात. आणि कंपनीचा जर जर संपर्क करायचा असेल तर आम्ही खाली नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करून आमच्याशी संपर्क साधू शकतात व आपलं उत्पन्न वाढवण्यासाठी आम्हाला बोलू शकतात. धन्यवाद.